राम राम मंडळी. मंडळी, सकाळपासून भव्य दिव्य असं ओपनचं मैदान यमाई केसरी 2025 हे पार पडते. या मैदानात आपण सांगितल्याप्रमाणेच 54 गट पूर्ण आलेले आहेत आणि आता सेमीच्या चिठ्ठ्या काढून झालेले आहेत. तर पाहूया दशमेंद्र केसरी बकासुर तसेच पंचमेंद्र केसरी सर्जा यांचा सेमी कोणता असेल. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 6मध्ये आपल्याला काटाकीर अशी लढत लढत पाहायला नक्कीच मिळेल. या या सेमीमध्ये सेमी क्रमांक 6 तास क्रमांक 5वरती बकासुर आणि सर्जा पाहायला मिळेल. तर सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6वरती लारा आपल्याला पाहायला मिळेल. तर बकासुर वर्सेस लारा ही लढत आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. तर तुम्हाला काय वाटते, यांच्यात कोण फायनलसाठी पात्र होईल, गोलाचे मानकरी कोण होईल, तसेच या मैदानात प्रथम क्रमांकाचे मानकरी कोण होतील, हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पाहूया सेमी क्रमांक 6मध्ये बकासूर वर्सेस लारा काटाकीर अशी लढत. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा बैलगाडा क्षेत्रातील नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.